ए, तुमच्यासाठी मी काय घेऊन आलोय बघायचं का? अहो, नुसतं तोंडात दम लागत नाही, तसं करून पण दाखवायला लागतं. आणि तुम्हाला माहित आहे, सोमादादा जी बोलतो ती करून दाखवतो. 1 किलो मसाला की एक साडी ब्रँड. पण आता साड्या वेगळ्या आणल्या त्या बघायच्या. दाखव इकडं, ही असं दाखवायला लागतं. इकडे बघितले का? ब्रँड दुकानात नाही आणले ब्रँड. आणि हे दाखवतो किती त्या आणि काय हे बघितलं. इकडं खाली दाखव, इकडे दाखव. अशा क्वालिटी क्वांटिटी दाखवायला लागते का? बघितले का? बाबा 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 बाबा, विशेष खोल आहे की र. वर दाखव, वर दाखव, वर दाखव. I I I I I. तुम्ही म्हणता आता काय नऊवारी पैठणी आणल्या काय सोमा दादा? भाऊ मित्रांनो, तुमच्यासाठीच आणल्या ते हे, माझ्या लाडक्या बहिणींसाठी. जसं मोदीने तुम्हाला सांगतो 1500 दिलं. अहो, रेग्युलर तुम्ही मसाला घेताय माझ्याकडनं, व्हिडिओ बघताय, वर कर थोडा, आणि मसाला घेताय, वारंवार मसाला घेताय. तर म्हणलं चला आता ह्या कस्टमरसाठी स्पेशल आपण साड्या. हे बघितले का? या अशा साड्या आणलेल्या आहेत. ही एक साडी, ही अशा कलर आणल्या आहेत. बघितलं का? हा एक असा कलर आणि एकदम ब्रँड आहेत, भारीतल्या साड्या आहेत. कितीचं काय तुम्ही म्हणता, तुम्हाला कसं परवडतंय सोमा दादा? हे असं परवडायचा विषय नाही, मी ठरवलंच आहे. हा मसाला आहे ना एक 100-200 किलो दिवाळी वापर म्हणून तुम्हाला द्यायचा. तुम्ही त्याचा मोबदला मला परत काढून द्यायचा, एवढी मला गॅरंटी आहे, विश्वास आहे. कसा की एकदा क्वालिटी आणि क्वांटिटी चव लागली, रेग्युलर तुम्ही सोमादादाकडून मसाला घेऊन जाणार. हे बघितलं, बाबा बाबा, अशी साडी आहेत, अहो का.
कलर लय भारी तो.
असं नुसतं मौसूत अशा ब्रँड साड्या आहेत त्या. बघितले का कशा आहेत त्या? हो का?
कमी भेटल्या हो ह्यातल्या.
लय जाडच्या जाड आहे त्या.
जास्त नव्हत्या, एवढ्याच होत्या, तेवढ्याच उचलल्या.
असे इकडे बघा. हे झालं हो का इकडे? हो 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 हो, असं दाखव.
ह्या वेगळ्या, त्या वेगळ्या.
इकडे बघ, हो का? अजून कलर दाखव. हो का? ही एक कलर.
फोन आला.
ही कलर असं इकडे दाखव अजून. अबाबा, घे घे घे, वर वर घे, वर घे. अहो, तुमच्यासाठी 1 किलो मसाला घ्यायचा, एक साडी फ्री.
ह्या वेगळ्या.
ही अशा साड्या ब्रँड एकदम बघितलं. ही घालून पण दाखवणार आहे प्रियंका. चला.
हा पण कलर भारी वाटतो बरं का.
बघा.
हा तर लय भारी वाटतो.
हा कसा वाटतोय बघा.
गुलाबी पण आहे.
एकदम ब्रँड आहे, ब्रँड एकदम असं. ह्या एकदम भारी दुकानात काढलेल्या आहेत आणि त्याचा हिडो सुद्धा घेतलेला आहे त्या दुकानचा मी. किती मोठ्या दुकानात आणल्या ती बघा. स्टिकर वगैरे हे बघितलं. अशा साड्या, कुठली साडी म्हणतात माहित नाही, मला जी दिसली आवडली ती मी आणलेली आहे. ही बघा, ही अशा शाल वगैरे लग्नात ही असतं ना, तसा प्रकार आहे. तुम्ही ही साडी असा वर मोबाईल द्या, ही साडी तुम्ही कुठं फंक्शनला, लग्नामध्ये, कुठं कोणाच्या कार्यक्रम असला, कार्यक्रमाला म्हणा, तर कुठं गावाला जाताना ही साडी घालू शकता. अशी तुम्ही दिवाळी सुद्धा तुम्हाला स्वतःला घेणार नाही. तर ही का देतोय, कशामुळे? कारण की तुम्हाला सांगतो, इकडे दाखव माल. हे माल तुम्हाला दाखवतो, हे माल ह्याचा ही माल आहे आपला समजा किती या बाबा बाबा माणसान किती आहे ही माल सोमादादा, हा किती या. अहो तुमच्या प्रेमापोटी मी फक्त 50 साड्या आणल्या होत्या, तेव्हा का इथं त्या इकडं.
त्यातल्या निम्म्या टाकल्या काल
तर तुम्हाला सांगतो ही साड्या आहेत त्या. तर विषय असा झाला, 30 साड्या आणल्या आणि 100 किलो ऑर्डर झाली. काय करायचं, नाराज करून जमत नाही ना कोणालाच. म्हणून इकडे बघा आता दुसऱ्या साड्या दाखवतो.
आम्ही एका दिवसासाठी ठेवले होते एका मालापुरते.
असं दाखवायला लागते. ज्या माता माऊलींना तुम्हाला सांगतो वाटतंय की ती नको साडी, अहो मग तुम्ही टेन्शन घेऊ नका, त्यापेक्षा ब्रँड साड्या. हो का, हे बघितलं, हो का, बघितलं, एकदम भारीतल्या साड्या. हो का, अहो बो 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 बो, हो का, बघितलं का? अशा एकदम सुती कापड आहे, सुती बघितलं, एकदम सुती. मला तर बघा ही साडी लय आवडली, कसली भारी या डिझाईन आणि फिझाईन आणि हे तीन.
लय आवडले हा.
हो का,
2 तासाच्या वर गेल्या एवढ्या साड्या काढाय आम्हाला, हाय का नाही?
हो का, कापड फिपड एकदम एकदम मस्त आहे. हो का, पिवळं एकदम सुटसुटीत मस्त आहे.
भारी कापड आहे, हलकं.
हे बघितलं का, ही झाली इकडल्या साड्या. हा, आणि ही मसाला, तर इकडे बघा ही पण आपल्या वेगळ्या साड्या आहेत त्या. तर मसाला आपला कसा आहे, आणि तुम्ही म्हणता जुना मसाला आहे, तसं करायचं नाही येड्यावनी. तुम्हाला सांगतो माल शिल्लक नाही, माल शिल्लक शिल्लक नाही.
हा सगळा बुक आहे आता. हा उद्या दुसरा माल करायचा.
ही समजा बुक आहे. काय झालं माहिती आहे का, मसाला आहे आपल्याकडे 70 किलो, ऑर्डर आली 110 किलो. तर आता साड्या आणायला निघालो आहे आम्ही दुसरीकडे.
ह्या पण आता आणला, ह्या घरात ठेवायचा आणि जायचा आता दुसऱ्या आणा,
ही बुक आहे त्या मित्रांनो, ही समध्या ऑर्डर तुम्ही बघता हिडवून आता ऑर्डर करचाल, ही नाही साड्या भेटणार तुम्हाला, ह्यापेक्षा वेगळ्या भेटणार, कारण ही समध्या बुक आहे.
दुसऱ्या उद्याच्या.
आता ज्यांनी ज्यांनी ऑर्डर केली अशा साड्या लागतात दाखवायला, बघितल्या या अशा. ही इकडे साड्या आहेत आपल्या, आणि इकडे मसाला दाखवतात. तुम्ही म्हणता मसाला कसला आहे, साड्याच घेऊन काय करतो? अहो वाया जात नाही मित्रांनो, असं काळं इसरू आहे ना, ताजं ताजं दाखवायला लागतंय की काल माल बनवला आणि आज तुमच्यापर्यंत वाया जात आहे का? वर्कर कॅमेरा वाया जात आहे का मला सांगा.
बनवला की लगेच भरला,
हा माल तुम्हाला सांगतो, मसाला हा घरी तुम्ही चिकनची भाजी करा, व्हेज करा, नॉन व्हेज करा, असलं खमंग आणि असली टेस्ट येते, दुसरं कुठलीही काय टाकायची गरज नाही. एकदा हा वाघमारे फॅमिलीचा आहे, हा विक्रीचा माल आहे, किराणा दुकानाचा म्हणून स्टिकर दिसला याला. हे रात्री बनवून आलाय, एकही आता इथं शिल्लक माल नाही, संपलाय.
संपला.
मग उद्याच्याला 50 किलो करतोय आणि ही आहे खाली 60 किलो या. हा एक साडी 1 किलो मसाला, एका लेडीजने 10 किलो घेतला आणि 10 साड्या त्यांना.
<laughs>
इकडे बघा आता ही झाली पॅकिंग, ही कली आहे पाव किलोची पॅकिंग दुसरे. बघा हे असं दाखवायला लागतंय, गप्पा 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 दाखवायला लागतंय. असं जे बोलतो ते करून दाखवतो. असं काळं विसरू बघा बरं कसं काळं दिसतंय, हा असं सुगंध तर येतो ना.
ते कसलं भारी दिसतंय बघा की.
कच्चा मसाला जास्त टाकतो मी त्यामध्ये, लवंग मिर फिर आलं लवंगी मिरची ते काय काय म्हणतात ना, लवंगा हे पान तानपत्री, तो मसाला जास्त मी टाकतो.
सक
खोबरा फिबरा एकदम ब्रँड मध्ये टाकतो. म्हणून तर हे असं तुम्हाला सांगतो, असं चव फिव येतात आपल्या मसाल्याला. आणि पॅकिंगसाठी सुद्धा एकदम सुरक्षित तुमच्यापर्यंत माल येण्यासाठी आपण वेगवेगळं आपलं स्टिकर रात्री छापून आणल्यात. बघितलं आबा बाबा हो का, असं स्टिकर आहे, बघितलं स्टिकर.
पिशव्या पण आणल्यात.
पिशवी आणल्या, पिशवी आणल्या
रात्री टाकलं होतं छापाय, दुपारी आणलं तुम्ही.
2000च्या कॅरी बॅग आणल्यात. आपल्याला तुम्हाला सांगतो, अशा कॅरी बॅग तुम्हाला लावणार आहे मी, दाखवतो इकडे वेगवेगळ्या कॅरी बॅग आहेत. हे चिकटपट्ट्याचं बंडल फंडल, त्यात कॅरी बॅग येते वेगवेगळ्या लय त्या कॅरी बॅग. पण ही फायनली
अर्धा किलोच्या, पाव किलोच्या आणि किलोच्या असं वेगवेगळं गट आहेत.
फायनली तुम्हाला सांगतो मोठी चिकटपट्टी कुठे आहे?
आणि फायनल पिशवी ती एक चौथी.
हा, ह्या कॅरी बॅगा वरनं फक्त मी लावल्या जातात. ह्या कॅरी बॅग आपल्या, पण आतून दोन कॅरी बॅग असतात त्या, एक प्लास्टिकची, त्यावरती प्लास्टिकची, नंतर पॅकिंगची, आणि नंतर साडीसाठी वेगळी कॅरी बॅग, त्याची नावाची वेगळी, हे अशा नावाच्या वेगळ्या बघा, हे अशा नावाच्या वेगळ्या, ही वेगळ्या, आणि नंतर एक फायनल त्याच्यावरती, आणि नंतर त्यावर येतो आपला हा स्टिकर बघा असा इकडं ऑर्डर करून ठेवले.
आत दोन असतात, दोन आणि साडीची एक.
तुम्ही माणसानं काय बोलतो, इकडं बघा असे ऑर्डर येते हो का, ही वही पेन आणि इकडं ऑर्डर दाखवतो.
ह्याला किती वेळ गेला सांगा हो तुम्ही?
दुपार गेली आज, खोटं बोलत नाही,
दुपारी लिहायला बसला होता, 6 वाजता ह्यांनी उठल्या तरी अजून लिहायचं 8 बाकी इथं.
हे खोटं बोलत नाही, हे असं दाखवायला लागतंय समजा.
लिहायला वेळ जातो फक्त.
हे बघितलं ना, समजा ॲड्रेस पिड्रेस टाकून समजा ही समजा ही बघा किती असते ना, विचार करा किती किलो असेल बघा, सहज मापून दाखवतो तुम्हाला. वर वर हात कर, वर हात कर, हो का, नावासकट 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 29 30.
तुम्ही मागता थोडंसं.
बर विषय काय माहिती आहे, ही समजा नावं टाकून बरं का, असं नाही नावं ॲड्रेस टाकून हे फक्त चिटकवायच्या आणि द्यायच्या तर. आणि ह्यात काय एकच किलो मसाला नाही, कोण कोण 5 किलो मागितल्या, कोण कोण 3 किलो 2 किलोची ऑर्डर आहेत. 30 31 32 33 34 35 36 37 38 39 40 41 42 43 44 45. ही फक्त दुपारपर्यंतच्या ऑर्डर आहेत. आता दुपारच्या पुढल्या मला ऑर्डर लिहित बसायचंय. ही समजे नाव फिव टाकून पत्ते टाकून समजा तयार आहे हे. आणि कुवर कुवर असं असतं, हे कुवर असं असतं, हे काहीच ॲड्रेस नसतंय, बघितलं का? हे कुवर असं असतं या, हे बंडल, हे बंडल असं कुवर हा, आणि नावाचं नावाचा बंडल असा असतोय, बघितलं? एवढं आपलं बुक आहे. तर आणि दुपार धरणाच्या ऑर्डर लिहायच्या, त्या दुपार धरणाच्या असताना 30-35 ऑर्डर.
दुकानात किती फोन आलत तरी आता.
हा, लय कॉल आले तर अजून
आम्ही म्हणतो आता बास करा वापर, पण फोन फोन येतात नाहीच म्हणता येणार कोणाला.
नाही म्हणा येणार. फक्त मी उद्या दिवस ऑफर ठेवणार आहे.
लय अवघड होऊन बसलं.
हे साड्या बघितल्या ना, अशा साड्या पिढ्या समजा दाखवायला लागते. हे असं ब्रँड समजा फुलं पिलं हे बघितलं ना, अशा साड्या हे फक्त तुमच्यासाठी आहे, एकदम भारीतल्या साड्या. हा, असं तुम्हाला सांगतो, फक्त सोमादादाच धाडस करू शकतो आणि देऊ शकतो. मसाला घरी वापरू शकता, साडी घालू शकता. फक्त 700 रुपयात कोण देतंय? फक्त 90214000 ह्या नंबरवरती तुमचा ॲड्रेस टाकायचा, पत्ता टाकायचा आणि साडी घ्यायची आणि 1 किलो मसाला घ्यायचा. मसाले क्वालिटी नाही लागली व्यवस्थित तर रिटर्न देतो मसाला. एवढी क्वालिटी या उगाच काहीच परवडत नाही, पडतळ म्हणजे काहीच नाही. फक्त दिवाळीसाठी आपलं कस्टमर प्रेमाचं लाडा, तुमच्यामुळं आपल्याला भरपूर पुढं आलोय, सपोर्ट आहे. समजाच फायदा बघायचा नसतो, तुमचा पण करायचा थोडाफार. असो चला, दिवाळी निमित्त आपल्याकडून. तर चला आता चाललोय दुसऱ्या दुकानामध्ये, तीच साडी घेऊन येणार, तीच घेऊन येतो या.
तिथनंच आणायचे होते पण अशा वेगवेगळ्या भेटल्या.
ही काय सुरत फिरत नाही होलसेल मध्ये साड्या द्यायला. किमती जी असते ती द्यायला लागते. ती GST PST येणं जाणं भाडं नाही परवडत. असल्या ब्रँड साड्या घेऊन दाखवा तुम्ही, दाखवल्यात मी तुम्हाला. ही साडी उलगडून दाखवली ना मी,
होय, ते घालून रील्स काढताना घालताच राहू द्या की आल्यानंतर.
हा प्रियंकाला घालून दाखवतो की मी,
आता नको, परत आल्यावर, आता नको.
आणि दाखवतो की असे. हो का, हे बघा, हो का, दोर येते.
ती लाईट चमकते ना, त्याच्यामुळे कलर वेगळा दिसतात मग.
हा, कशा आहेत या बघितल्या हो का, हे
त्याची ऍड करावंच लागेल की तशी पण. मला लय आवडतं गुलाबी कलर. मी ठेवणार मग.
अशा साड्या भारी भारीतल्या आणल्या आणि हे देणार आहे मी फक्त. अहो ही साडी घ्यायला गेलं तर 2000, 2500, 1500, हजाराच्या आत साडीच नाही ही तुम्हाला, कुठं पण जावा. पण विषय काय आहे, मी माहिती आहे माणूस कसं आहे ते. बरं चला असो, चालू आहे आता आम्ही दुसऱ्या दुकानामध्ये.
होय,
पडदिस ना ऑर्डर बुक करा, आजचा दिवस आहे, आजचा दिवस, उद्यापासून मी बंद करणार आहे.
दुकानात नेऊन एवढं पॅकिंग करायच्या साड्या.
कारण आणि खोटं वाटत हो का, हो का, इकडे बघा, हे काढ काढ ग साड्या अजून दाखवतो ह्यांना. काढ आबा बाबा बाबा काढल्या का आबा बाबा, हो का, हो का साड्या, हो का, हा हा
पिशव्यात हा टाकू नका खाली तसं.
कसं या लबाड नाही. आणि अशी दिसणार तुम्ही घातल्यावर अशी. हा, फक्त 700 रुपयात 1 किलो मसाला किंमतच आहे. बाहेर मसाला 900 रुपये किलो आहे. आणि असा कोण गॅरंटी देत नाही. टेस्ट नाही लागली तर माघार देणार कोण आहे. पट्टे अंबानी पण एवढी ऑफर देत नाही तेवढी आपण देतो या. हा घ्या. हा चला आता साड्या आणतो, दुसरा लॉट दाखवतो.